ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाळापूर तालुक्यात अनोख्या पद्धतीने मतदान जनजागृती. अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी यांच्या संकल्पनेतून स्वीप या नाविन्यपूर्ण उपक्रमातून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024मध्ये मतदानाचा टक्का वाढावा, नागरिकांमध्ये मतदान करण्यास प्रवृत्त करण्यासाठी बाळापूर तालुका स्तरावर त्यांच्या संकल्पनेनुसार बाळापूर पंचायत समिती अंतर्गत गटशिक्षणाधिकारी वैशाली रामटेके यांच्या मार्गदर्शनात त्यांच्या पूर्ण टीमने नियोजनबद्ध पद्धतीने अगदी कमी कालावधीमध्ये पूर्ण केलं.
तालुक्यातील सर्व माध्यमाच्या आणि व्यवस्थापनाच्या शाळांच्या शिक्षक आणि मुख्याध्यापकांसोबत संपर्क साधून जागेश्वर विद्यालय वाडेगावच्या प्रांगणामध्ये बाळापूर तालुक्याच्या नकाशाचे मानवी साखळी निर्माण करून I will vote असा संदेश साकारण्यात आला. मतदान शपथ DR Pawar यांनी सर्वांना दिली. नंतर गावातून रॅली काढून मतदारांना मतदान करण्यासाठी संवाद साधून प्रवृत्त केले व मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आलं. या कार्यक्रमाकरिता गटशिक्षणाधिकारी वैशाली रामटेक, विस्तार अधिकारी DR Pawar, Jageshwar विद्यालयाचे मुख्याध्यापक सुनील मसने, गोपाल मानकर व त्यांच्या चमूने सहकार्य केलं. यावेळी सर्व केंद्रप्रमुख, जिल्हा परिषद व खाजगी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.